नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कोरेगाव नगरपंचायतीवर धडक, मुख्याधिकाऱ्यांवर डेंग्यूबाबत प्रश्नांची सरबती. कोरेगाव शहरामध्ये डेंग्यूचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला असून सर्वसामान्य जनता हैराण झाली आहे. खाजगी दवाखान्यांचा महागडा खर्च परवडत नसल्याने अनेक रुग्ण घरीच उपचार घेत आहेत. नगरपंचायत प्रशासन आणि पदाधिकारी त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. या संदर्भात तात्काळ उपाययोजना न केल्यास दिनांक 1 ऑगस्टपासून जन आंदोलन छेडले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व सदस्यांनी दिला. कोरेगाव नगरपंचायत कार्यालयात सोमवारी दुपारी 12:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नगरसेवक हेमंत बर्गे, प्रीतम बर्गे, गणेश धनावडे यांच्यासह किशोर नानासाहेब बर्गे, डॉक्टर गणेश होळ, श्रीमती प्रतिभाताई बर्गे, अमरसिंह बर्गे, सागर दिलीप बर्गे, संतोष चिनके, सामाजिक कार्यकर्ते व आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक दिनेश सनस, सनी शिर्के, विजय विरकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मुख्याधिकारी विजया घाडगे यांना निवेदन सादर करून शहरातील डेंग्यू निर्मूलनासाठी उपाययोजना न केल्याने धारेवर धरले. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यांनी मुख्याधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबतीच केली. नगरपंचायतीच्या निधीतून फॉगिंग मशीनद्वारे शहरात ठिकठिकाणी जंतुनाशकाची फवारणी केली जात आहे. मात्र काही आजी माजी पदाधिकारी आणि नगरसेवक स्वखर्चातून औषध फवारणी करत असल्याचे सोशल मीडियाद्वारे सांगितले जात आहे. एकूणच कोरेगाव शहरातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये गैरसमजुतीचे वातावरण निर्माण झाले असून नगरपंचायत नेमकं काय करत आहे, असा सवाल किशोर नानासाहेब बर्गे यांनी केला. मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी नगरपंचायत प्रशासनामार्फत सुरू असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. मात्र त्यावर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे समाधान झाले नाही. त्यांनी शेवटचा अल्टिमेटम दिला असून दिनांक 1 ऑगस्टपर्यंत डेंग्यू आटोक्यात न आल्यास जन आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. नगरपंचायतीत झालेल्या आंदोलनानंतर प्रांताधिकारी अभिजित नाईक व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले.
बरं का?
गेले इथून ऑलरेडी.
तरी सुद्धा ते स्वतःच्या
कसा प्रसाद
आणि
महत्वाचं नाही, महत्वाचं एक आहे मॅडम.
काय चुकायचं?
त्यांचं नाल्याचं काम का थांबलंय ना?
चिकन सेंटरवाले आहेत का नाही?
पेपर गेला, त्याला थांबवलंय ना ते. त्याला मी सांगितले चालू कर.
हो का? मॅडम, चिकन सेंटरवाले नदी पात्रात हे पाणी वततात चिकन मधलं, कोंबडी कापलेलं घाण नदी पात्रात वतते, तो काय फोटो काढलाय तर सगळ्यांना नोटीस एक द्या.
त्यांना म्हणा
ही पाठीमागची ना
आरोग्याच्या दृष्टीनं सगळं बाजारपटाने कोरेगाव ते सर्व चिकन सेंटरवाले
सगळे चिकनवाल्यांना ना.
त्यांना म्हणा तुमचे एक तर घंटा गाडी जाणार तुम्ही.
त्यांना म्हणा जे घाण आहे त्या घाणीची तुमची तुम्ही सोय करा, गुंठाभर जागा घ्या म्हणा कुठेतरी.
मॅडम, साथीचा एवढा प्रादुर्भाव म्हणजे उच्छाद उच्छाद मांडला असताना कोरेगाव
गावला की 25,000 येणार म्हणून सांगा त्याला. बरोबर आहे.
आणि आता निदर्शनाला आला.
कोरेगाव शहरामध्ये तरी देखील इथं नगरपंचायतीचे कुठलेही प्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित नाही.
50,000 रुपये दंड गेले.
यासारखं कोरेगाव शहराचं दुर्दैव आहे.
तुम्ही एकटे मॅडम, तुम्ही अधिकारी असून तुम्ही किती बघणार आहे?
तुम्ही एकट्या हो.
आज मला सांगा, बॉडी आहे 19ची बॉडी आहे मॅडम, 17चे निवडून आलेले आणि 2 स्वीकृती, 19ची बॉडी, 19 मधले नागरिक आहेत, त्यांनी लक्ष दिलं तर काम ते लवकर होणार आहे.
पदाधिकाऱ्यांची जबाबदारी
तुम्ही एकटे किती लक्ष देणार आहे? कर्मचारी किती देणार आहे? असं आहे ना?
मॅडम, 10,000 रुपये दंड ठेवा. जर नदी पात्र घाण केलं तर तुम्ही असं पत्र काढा, त्यांना पत्रात लिहा सरळ म्हणा, गावला की 10,000 तक्रार आली, फोटो कोणी गावला ना 10,000 भरा लागतील दंड म्हणावं, असं तुम्ही सरळ लिहा द्यात, म्हणजे माणसं घाण ते टाकणार, नदीवर टाकणार नाही.
मॅडम, आता एक महत्वाचा विषय, परवा दिवशी निवडणूक अधिकारी आले होते, तिथली जी आपल्या प्राथमिक शाळा आहेत ना, त्या तुमच्याच अखत्यारीत आहेत ना?
आपले मतदान केंद्र असतात ते आपले.
मग त्यांची दुरवस्था झाली आहे. त्याच्यामुळे काय झाले, इथले मतदान केंद्र बाहेर गेले होते. तर आमची तुम्हाला विनंती आहे की ती ज्या हे आहेत ना शाळा, हां, त्या दुरुस्त केल्या जावे.
जुने मतदार केंद्र.
करतायत ना आपलेच, आपणच करतो दुरुस्त.
त्याचे पत्रे वगैरे गेलेले आहेत, दरवाजे गेले
लाईट.
कोरेगावकर नागरिकांच्या वतीनं आज आम्ही सर्वजण या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये कोरेगावच्या नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी व नगरपंचायतीचे पदाधिकारी यांना डेंग्यू संदर्भामध्ये भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. कोरेगाव शहरामध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 हजार डेंग्यूचे रुग्ण आहेत आढळलेले आहेत आणि रोज ह्याच्यामध्ये शेकडो रुग्णांची भर पडत आहे. असं असताना कोरेगाव नगरपंचायतीमार्फत फक्त आवाहन करण्यापलीकडे काही करण्यात आलेलं नाही. मोठा गाजावाजा करून लाखो रुपये खर्च करून जो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे दवाखाना या ठिकाणी उभा केला, आज त्याची अवस्था दयनीय आहे. कोरेगाव शहरामध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये तडवळे PHC, त्याचबरोबर हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे दवाखाना या कुठंच डेंग्यूची तपासणीची किट उपलब्ध नाही. त्यामुळं सर्वसामान्य लोकांना ज्यांना लक्षणं दिसत आहेत त्यांना तपासणीसाठी हजारो रुपयाचा भुर्दंड होत आहे. त्याचबरोबर जे रुग्ण या ठिकाणी पॉझिटिव्ह सापडलेत त्यांना शासकीय दवाखान्याबरोबरच खाजगी रुग्णालयामध्ये सुद्धा औषधोपचार घ्यावा लागतोय, त्याच्यामध्ये त्यांना हजारो रुपयांचा भुर्दंड पडत आहे. यासाठी नगरपंचायतीनं खरं तर जिल्हा आरोग्य यंत्रणेला शी समन्वय करून एक चांगल्या पद्धतीनं अभियान राबवायला हवं होतं, परंतु त्यांनी ते न राबवल्यामुळं आज कोरेगावची अशी दयनीय अवस्था झालेली आहे. त्याचबरोबर आज कोरेगाव शहरामध्ये जे अनियंत्रित आणि अनियमित विकास कामं चालले आहेत त्यामुळं प्रत्येक ठिकठिकाणी खड्डे काढलेले आहेत, गटर उघडी आहेत आणि त्याचा परिणाम त्याचबरोबर जे काही बांधकामं चालू आहेत, या बांधकामं जे अपार्टमेंट चालू आहेत ह्याच्यावर कोणतंही नगरपंचायतीचं नियंत्रण नाही. त्याच्यामुळं त्याचबरोबर या अस्वच्छतेमुळं, असुविधेमुळं डेंग्यूचा प्रचार आणि प्रसार फैलाव खूप मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. त्यामुळं हे प्रिव्हेन्शन बेटर दॅन क्युअर असं म्हटलं जातं, परंतु जिथं प्रिव्हेन्शनसुद्धा नाही आणि क्युअरसुद्धा नाही. त्यामुळं आज कोरेगावकर जनता ही राम भरोसे आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आणि आम्ही कोरेगावकर सुज्ञ नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आम्ही काही सूचना केल्या की बाबा ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जे दवाखाना आहे तो नगरपंचायतीमार्फत चालवण्यास घ्यावा, त्याचबरोबर त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्याची नेमणूक करावी, डेंग्यूच्या तपासणीसाठीची जी काही किट्स आहेत ती उपलब्ध करून द्यावीत, त्याचबरोबर आपल्या ज्या काही घंटागाड्या आहेत याच्यावरून त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्याच्या लाऊडस्पीकरचा, ध्वनिक्षेपकाचा उपयोग करावा. या ठिकाणी डेंग्यूला प्रबोधन करणारी जी परिपत्रक आहेत ती काढून घरोघरी वाटावी. त्याचबरोबर येथील आठवड्यामध्ये एक दिवस कोरडा दिवस पाळावा आणि तो दिवस पाळण्यासाठी नगरपंचायतीनं या ठिकाणी पुढाकार घ्यावा. त्याचबरोबर जी काही अशा पद्धतीनं कामं चालू आहेत त्या कंत्राटदारांना आपण नोटीस देऊन, त्याचबरोबर ज्या ठिकाणी बांधकामं अवैधरित्या चालू आहेत त्यांना नोटीस देऊन त्यांच्याकडून त्या संदर्भामध्ये पूर्तता करून घ्यावी व त्यांना वेळप्रसंगी दंडही ठोठावावा. त्यामुळं ही जी आहे हे कोरेगावकरांना पावसाळा दरवर्षी एक चांगली बातमी घेऊन येतो, परंतु या वेळेला पावसाळा आहे हा लोकांना डेंग्यूची साथ घेऊन आलेला आहे. त्याचबरोबर कोरेगावमध्ये 6 महिन्यापूर्वी जो जलशुद्धीकरण प्रकल्प लाखो रुपये खर्च करून दुरुस्त करण्यात आला, तो जलशुद्धीकरण प्रकल्प अस्तित्वात असताना सुद्धा आज कोरेगावमध्ये गढूळ पाणी, त्याचबरोबर घरोघरी पाण्यामध्ये आळ्या सापडतात. त्याचबरोबर त्यामुळं गॅस्ट्रोसारखे रुग्ण, कॉलराचे सुद्धा रुग्ण कोरेगाव शहरामध्ये सापडलेले आहेत. त्यामुळे या सर्व बाबींकडं, आरोग्य ह्या विषयाकडं कोरेगाव नगरपंचायतीनं गांभीर्यानं बघावं आणि या निवेदनात ज्या काही आम्ही सूचना केल्या आहेत त्याची अंमलबजावणी करावी आणि असे न झाल्यास कोरेगावकर नागरिकांच्या वतीनं 1 ऑगस्ट नंतर एक जनआंदोलन उभं केलं जाईल या ठिकाणी, हे आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
कोरेगावकर नागरिकांच्या वतीने कोरेगावचे नागरिक म्हणून जबाबदारी स्वीकारून आम्ही आज इथं कोरेगाव नगरपंचायतीला भेट दिली. ही भेट प्रामुख्याने कोरेगावमध्ये डेंग्यू या साथीचा जो प्रचंड प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे, या प्रादुर्भावासंदर्भात नगरपंचायतीला निवेदन देऊन त्याचप्रमाणे कोणकोणत्या सूचना किंवा आरोग्याच्या दृष्टीनं खबरदारी घेणं गरजेचं आहे त्या संदर्भात सूचना देण्याचं देखील या निवेदनामार्फत आम्ही आज केलेलं आहे. हे निवेदन देत असताना आम्ही कोरेगाव नगरपंचायतीच्या CO माननीय घाडगे मॅडम यांना भेटलो. त्याचबरोबर इथं कोरेगावचे जे नगरपंचायतीचे पदाधिकारी आहेत त्यांना देखील निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो होतो. पण वस्तुस्थिती अशी दिसून आली की CO madam इथं उपस्थित होत्या, त्यांनी आमच्या सूचना, आमचं निवेदन स्वीकारलं, पण कोरेगाव नगरपंचायतीचे पदाधिकारी मात्र आम्हाला भेटू शकले नाही. जर कोरेगावमध्ये जर डेंग्यूचा जर एवढा प्रचंड प्रमाणात प्रसार जर झालेला आहे तर कोरेगाव शहराची ही मातृसंस्था म्हणजे कोरेगाव नगरपंचायत की जिची आरोग्य ही प्रमुख जबाबदारी आहे. जर लोकांचं आरोग्य चांगलं असेल तरच ते गाव सुस्थितीत असू शकतं, तरच त्या लोकांचा विकास आणि कल्याण हित साधलं जाऊ शकतं. जर लोकांचं आरोग्य धोक्यात असेल आणि त्या आरोग्याकडे पूर्णपणे नगरपंचायतीचं दुर्लक्ष झालेलं आज दिसून येतं. कारण बघितलं तर कोरेगावमधली जेवढी हॉस्पिटल्स आहेत किमान 100-200 लोक हे डेंग्यू पॉझिटिव्ह येत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये कोरेगाव नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून कोरेगावच्या नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं काळजी घेणं, त्यांच्या आरोग्याचे हित साधणं आज ही त्यांची प्रमुख जबाबदारी आहे. पण ही जबाबदारी पूर्णपणे ते विसरलेले दिसून येतात असं मला वाटतं. आणि म्हणूनच या निवेदनामार्फत पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की त्यांनी प्रथमतः कोरेगावकरांच्या आरोग्याची जबाबदारी घ्यावी. ही जबाबदारी तुम्ही आरोग्य कर लोकांकडून घेत आहात, त्याचप्रमाणे घरपट्टी, पाणीपट्टी, वीज कर याबरोबरच आरोग्य कर देखील आपल्याकडून घेतला जातो. ज्यावेळेस आरोग्य कर आपण लोकांकडून घेत असता त्यावेळेस लोकांच्या आरोग्याची जबाबदारी आपल्यावर राहते. म्हणून आज एवढीच विनंती आहे की जर लोकांचं आरोग्य जर या डेंग्यूच्या साथीत एवढं धोक्यात आलं असेल तर आपण चालू वर्षाची लोकांची किमान ज्यांच्या घरात पॉझिटिव्ह डेंग्यू पेशंट सापडले त्यांची घरपट्टी, पाणीपट्टी सगळे कर माफी द्यावी आणि त्यांच्या औषध पाण्याच्या खर्चाला नगरपंचायतीनं हातभार लावावा एवढंच सांगते.
डेंग्यूचा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात झाला. त्या विषयासंदर्भात आम्ही कोरेगावमधील सर्व नागरिक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहे की कोरेगावमध्ये जे डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यावरती कोरेगावमधील अधिकारी पदाधिकारी यांनी वेगळ्या पद्धतीचं नियोजन करून तो कसा रोखता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करावे असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यावेळेला आम्हाला अधिकाऱ्यांनी त्या ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना एक प्रश्न उपस्थित केला की कोरेगावमध्ये अनेक प्रभागामध्ये डेंग्यूची फवारणी होती फॉग मशीनद्वारे. ती फॉग मशीनद्वारे होणारी फवारणी ही कोरेगावमधील असणारे नगरसेवक आहेत ते स्वतः करतात का नगरपंचायतीमार्फत? तर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं की त्याचा पेट्रोलचा खर्च हा आम्ही करतो आणि इथला असणारा त्याचे औषधाचा खर्च हा नगरपंचायतीमार्फत होतो. तरीसुद्धा काही नगरसेवक हे स्वतः स्वखर्चातून, स्वखर्च म्हणजेच त्यांना माहीत नसेल कदाचित, ते स्वखर्चातून आम्ही फवारणी करतो असं जनतेला कोरेगावातल्या भासावत आहेत. जनता वेडी नाही आहे, तरीसुद्धा काही माणसांना असं वाटतं की खरोखरच ते करतात आणि बाकीचे करत नाही आहेत. आणि जे विरोधी पार्टीतले नगरसेवक आहेत, एकंदरीत मिटिंगमध्ये असं ठरलेलं असतं की बुवा काय नाही, सिक्वेन्सप्रमाणे ज्या त्या प्रभागामध्ये 1, 2, 3 याप्रमाणे तिथं फवारणी केली पाहिजे. परंतु विरोधी नगरसेवकांच्या प्रभागामध्ये अजूनही कोरेगाव नगरपंचायतीच्या मार्फत कोणत्याही प्रकारची फवारणी केली नाही. का केली नाही तर ते विरोधक आहेत. तर अशा पद्धतीची वागणूक ही कोरेगावमधील शहरात सत्ताधारी देतात असे एकंदरीत हे चित्र दिसतंय.